नमस्कार, Bhagyashesh warta digital मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे प्रतिनिधी सुनीता डरंगे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की श्री क्षेत्र आचलबेट देवस्थान येथे राज्यस्तरीय पहिले अभंगवाणी साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झालेले आहे. ताल उमरगा तालुक्यातील श्री क्षेत्र आचलबेट देवस्थान, तुरोरी कराळी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव या ठिकाणी काव्यप्रेमी महाराष्ट्र आयोजित राज्यस्तरीय पहिले अभंगवाणी साहित्य संमेलन संपन्न झालेले मोठ्या उत्साहामध्ये आपण पाहू शकता. प्रमुख पाहुणे म्हणून अचलबेट देवस्थानचे हबप हरिगुरुजी लवटे महाराज, भूमिपुत्र वाघ, माजी प्राचार्य व्यंकटानी गुंडे, अनाथांची माय विद्याताई वाघ, कमलाकर भोसले, लक्ष्मण पवार, विकास राठोड, आचार्य विकास गायकवाड, सुधाकर झिंगाटे आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यातील कानाकोपऱ्यातून यावेळी नामवंत पंढरपूरचे विठ्ठल भक्त कवी यावेळी उपस्थित होते. यात स्नेहा जाधव, कान्हा खनसोळे, के पी बिराजदार, विकास राठोड, रमा मन्नाडे, दत्ता वालेकर, प्रियंका गायकवाड अशा अनेक साहित्यिकांनी आपल्या रचना सादर केल्या. हे अभंगवाणी साहित्य संमेलन हे पुरोगामी विचाराला पुरस्कृत करणारे पहिले राज्यस्तरीय साहित्य संमेलन ठरले आहे.